मला असं वाटतंय की आता सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने रसाहार थेरपीचा आहार घेतल्यामुळे त्यातून काय प्रतिसाद येईल तर तसं काय वाटत नाही. ठीक आहे, काय असं हरकत नाही, पण गर्दी जेवढी होती तेवढी त्याच्या निम्म झाली, हरकत नाही. जे गर्दी असण्यापेक्षा दर्दी चांगली. दर्दी म्हणजे जे जे कामाची लोक आहेत ते थांबलेत, बाकीचे निघून गेले, जाऊ दे. आपल्याला ज्यांना गरज आहे खऱ्या अर्थाने आपण जे काय करतो ते कशासाठी आलोय आणि ते आपल्याला आत्मसात करायचं आहे म्हणून आपण इथे थांबलो. असू दे, धन्यवाद जे थांबलेले आहेत त्यांना. माझं नाव प्राध्यापक मधुकर शांताराम देशमुख. मी मूळ वाडा तालुका, आता शहापूरला राहतोय. आमच्या ग्रामीण भागामध्ये शाळा कॉलेज आहेत. रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचा कोकण विभागाचा अध्यक्ष आहे. तुमच्या भारतीय कृषक समाजाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे, मराठा महासंघाचा जिल्हा अध्यक्ष आहे. सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या कामं करत असतो. पण मला सांगा बंधूनो की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जर तुमची तब्येत जर चांगली नसेल, जर तुमची तब्येत चांगली नसेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. आज मला सांगा, आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणूस कशाच्या मागे लागला? पैशाच्या मागे लागला. तो म्हणतो मला ही प्रॉपर्टी करायची, मला ती प्रॉपर्टी करायची. कसले प्रॉपर्टी करताय? प्रॉपर्टी करा, त्याची गरज आहे, पैशाची गरज आहे. पण खऱ्या अर्थाने तुमची खरी प्रॉपर्टी कुठली आहे तर ते तुमचं शरीर आहे. आणि ते जर तुम्हाला जर व्यवस्थितपणे टिकवता आलं तर त्याच्या इतका दुसरा आनंद जगात कुठला नाही. आज बघा, मेडिकल लाईनमध्ये म्हणजे हे जे आता ॲलोपॅथी ना सर, ॲलोपॅथीचा आज एवढा मोठा त्यांचा एक आपल्या म्हणजे जगात त्यांनी थैमान मांडलेलं आहे. ॲलोपॅथीचा जर पेशंट असेल, आता तुम्हाला साधा त्याला कोणाला तरी समजा शुगर आहे तर शुगरच्या पेशंटला ते डॉक्टर 3 दिवसात बोलवतात, 5 दिवसात बोलवतात. हां, खायची, हां, हे जेवण्याच्या अगोदर ही गोळी खायची आणि जेवल्यानंतर ही खायची. मग चला अशा पद्धतीने काय ते करून ठेवलं असतं का वरती टांगती तलवार. जर काय झालं नाही, मला गोळी खाल्ली पाहिजे, मला हे असं केलं पाहिजे, कशासाठी? का त्याच्यावरती त्यांनी बिंबवलेलं असतंय. आता मला सांगा, एवढे मोठे आता ईश्वर कृपेने माझ्या संपर्क आमचे खऱ्या अर्थाने गुरु गजानन वाघ साहेब कल्याणचे प्रशासकीय अधिकारी, त्यांच्या माध्यमातून मला वाटारे सर, किरण वाटारे सरांचा नंबर आला, त्यांच्या संपर्क मी केला आणि मला वाटलं मी गेल्या वर्षीच नॅचरोपॅथीचं कॉलेज सुरू करणार होतो सर. मला ह्या गोष्टीची आवडच आहे. एकदा असं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी करा, पण तुमचा शरीर जर तुमचं व्यवस्थित नसेल तर तुमच्या सगळ्या प्रॉपर्टीला, तुमच्या या सगळ्या गोष्टीला काही किंमत नाही. आणि ते जर काय करायचं असेल तर आज रसाहार थेरपी जी सरांनी त्यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे अतिशय स्तुत्य आणि महत्त्वाचा आहे आणि तो आपल्यासाठी सगळ्यात चांगला आहे. कारण काय आहे, आज डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला काय झालंय ते सांगण्यासाठी त्यांना सगळ्या सगळ्या चेकिंग करायला लागतात. हे करा, ते करा, ब्लड चेक करा, तुमचा थुंकी चेक करा, युरिन चेक करा, सगळं करा आणि मग सांगणार काय करा, काय करा, या गोळ्या खा. मग हे त्या ज्या अशा गोळ्या देणार का त्या जास्त पॉवरच्या देणार आणि तुमची किडनी घालवणार, तुमचे सगळं म्हणजे ज्या काही गोष्टी ज्या नको त्या करणार. आणि जर सरांनी सांगितलं 15 दिवसाचा जर कार्यक्रम आहे रसार थेरपी, तुमचं जर शरीरामध्ये एवढी जी घाण आहे ती किती वर्षापासून आहे, आजपर्यंत आपल्याला किती वर्ष झाले प्रत्येकाने विचार करा. असं आपल्याला कुठं माहिती मिळाली होती का, का ही जी घाण आतपर्यंत शरीरात ही बाहेर गेल्याशिवाय आपण म्हणजे जसं जसं सरांनी सांगितलं की बा आपलं घर आपण साफ केल्यानंतर आपल्याला आनंद वाटतो, आंघोळ केल्यानंतर आपल्याला फ्रेशनेसपणा वाटतो. तर हे जे भगवंताने आपल्याला जे जे शरीर दिलेलं आहे आणि हे जे शरीर जे आहे हे कशासाठी दिलेलं आहे की जे तुमचं जे दिलेलं कार्य आहे तुम्हाला ते करण्यासाठी दिलेलं आहे. आणि ते जर आतमधून घाण असेल तर त्याच्यावर जर अशा पद्धतीचं गंज चढला असेल, थर चढलेला असतील तर तुम्ही स्वतः व्यवस्थित राहणार नाही, तुमच्या कुटुंबाला तुम्ही आनंद देणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर ह्या आपल्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्या शरीराची काळजी घेऊन आपण दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे, कारण हा आपला एक धर्म आहे, आपल्यावर असे उपकार आहेत की आपले समाज ऋण आहेत, मातृपितृ ऋण आहेत, देव ऋण आहेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माणसाने त्या त्या पद्धतीने ती ती कार्य जर केली तर मला असं वाटत नाही का कुठल्या गोष्टीत काही कमी पडेल असा. ही जबाबदारी आज काय झालंय, हम दो हमारे दो, ठीक आहे, हम दो हमारे दो पण हरकत नाही. आई वडील असतील तर त्यांना कशात ठेवायचं, वृद्धाश्रमात ठेवायचं. आता त्या विषयावर मी जाणार नाही, पण मुद्दा काय सांगायचा तो का तुम्ही जरी असाल ना तरी तुमचं कुटुंब जे काही छोटं असेल मोठं असेल ते तुम्ही व्यवस्थितपणे सांभाळा आणि अशा पद्धतीने समाजात लोकांना हेवा वाटेल आणि तुमच्या माध्यमातून जनमानसातून समाजातून ही इथपर्यंत अशी लोक येतील आणि सगळे तुम्ही निरोगी राहाल. निरोगी राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आता वाटत किरणजी सरांनी जे आता जो चांगला आपल्याकडे उपक्रम आणलेला आहे आणि ते 10 वर्ष सतत करतात आणि अशा पद्धतीने त्यांचा जो पूर्ण फॅमिली आहे, मी त्यांना धन्यवाद देतो. अशाच पद्धतीने त्यांनी असे कार्यक्रम चालू ठेवावे. आम्ही जिथे जिथे बोलू तिथे येऊन आम्हाला मार्गदर्शन सहकार्य, कारण मी आता जास्त बोलायला लागलो तर भरपूर बोलेन, पण आता मला तर थोडंसं वेळेचं मर्यादा आहे. आणि दोन शब्द पूर्ण करतो आणि सगळ्यांनी इथं आल्यासारखे 15 दिवसाच्या हे जे रसार थेरपी आहे ती पूर्ण करावी, आपलं शरीर साफ करून घ्यावं आणि त्याचा अनुभव सरांना सांगावा आणि नंतर आपल्या माध्यमातून लोकांना कसं सांगता येईल आणि लोक निरोगी कशी करता येतील एवढं करावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण म्हणालात की खरंच गर्दीपेक्षा दर्दी महत्त्वाचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाची संपत्ती जी आपण शुभंकरोतीच्या वेळेस की आरोग्यम धन संपदा, हेल्थ is wealth. आणि बैरागी सरांनी पण मगाशी सांगितलं की हे सगळं करण्यासाठी निर्धार हा खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून मनाचा निर्धार जिथे आहे तिथे यश नक्कीच आहे. कोण येत आहे आपलं? ज्यांना बोलायचं त्यांनी कृपया पुढे या ना, म्हणजे वेळ जाणार नाही.
सर्वांना नमस्कार.